नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर E P F rules update, आता सहा महिने नाही तर महिनाभर नोकरी केली तरी पेन मिळणार पेन्शन, याबद्दल संपूर्ण सविस्तर असे अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आता कशा पद्धतीने सहा महिने नाही तर महिनाभर नोकरी केल्यानंतर कशा पद्धतीने पेन्शन मिळतोय तो या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, E P F O rules update, आता सहा महिने नाही तर महिनाभर नोकरी केली तर मिळणार पेन्शन. बघा अपडेट काय सांगतोय, E P F new rules in India. नोकरदारांना निवृत्तीनंतर मिळणाऱ्या पेन्शनबद्दल कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संस्थेने मोठा निर्णय घेतला आहे. आता सहा महिन्यांपेक्षा कमी काळ नोकरी केली असेल तरीही तो व्यक्ती तो व्यक्ती पेन्शनसाठी पात्र असणार आहे. महिनाभर काम केलेल्या व्यक्तीलाही ई पी एसचा लाभ दिला जाणार आहे. बघा, ई पी एफ ओ अर्थात कर्मचारी भविष्य निर्वाह निधी या संस्थेने पेन्शन संदर्भात असलेल्या नियमात बदल केला आहे. एखाद्या व्यक्तीने सहा महिन्यांपेक्षा कमी काळ नोकरी केली तर त्याला पेन्शन मिळत नव्हते. झिरो कंप्लीट इयरनुसार कर्मचारी हे कर्मचारी पेन्शनसाठी पात्र ठरत नव्हता. पाच महिने नोकरी केलेल्या व्यक्तीस पेन्शनचा अधिकार नव्हता आणि या नियमामध्ये ई पी एफ ओने महत्त्वाचा बदल केला आहे. या नवीन अधिसूचनेनुसार एक महिना नोकरी करणाऱ्या व्यक्तीचा भविष्य निर्वाह निधीतील योगदान वाया जाणार नाही. जर एखाद्या व्यक्तीने एक महिना नोकरी केली असेल आणि ई पी एसनुसार त्यांचे पैसे भरले गेले असेल तर त्यालाही पेन्शनचा अधिकार असणार आहे, असे देखील ई पी एफ ओने स्पष्ट केले आहे. बघा, तुम्ही पी एफ खातेधारक असाल तर जर तुम्ही जर तुम्ही सहा महिन्याच्या आतच राजीनामा दिला तर पेन्शनसाठी आधी तुमच्या पी एफ पासबुकची चौकशी करा. जर तुमचे पी एफमध्ये पैसे भरले गेले नसेल तर दोन हजार चोवीसच्या अधिसूचनेनुसार तुम्ही ई पी एफ ओ कार्यालयात या संदर्भात तक्रार करावी. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे आता सहा महिने नाही तर महिनाभर नोकरी केली तर प- तुम्हाला पेन्शन कशा पद्धतीने मिळणार व E P F O new rules update काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.